नमस्कार, BBG न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. नुकताच महाराष्ट्राचे अर्थमंत्री अजितराव पवार यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर केली. त्या योजनेचा लाभ घेण्याकरता अनेक अटी व शर्ती होत्या, पण त्यातील काही अटी ह्या अर्जदारांना त्रासदायक होत्या, म्हणून सरकारने त्यात बदल केलेला आहे. यात पहिला बदल, जर एखाद्या महिलेच्या नावावर 5 एकर शेतजमीन असेल तर अशा महिला या योजनेतून वगळण्यात आल्या होत्या. परंतु आता ही अट राज्य सरकारने योजनेचा लाभ घेण्यासाठी ती काढून टाकण्यात आली आहे. आता 5 एकर जमीन जर नावावर असेल तर अशा महिलाही या योजनेसाठी अर्ज करू शकतात. दुसरा बदल करण्यात आला तो म्हणजे 2.5 लाखाच्या वर उत्पन्न दाखल्याच्या पूर्वीच्या अटीनुसार 2.5 लाखाच्या वर उत्पन्न असलेल्या महिला या योजनेसाठी अर्ज करू शकत नव्हत्या, त्या अपात्र होत्या. मात्र यामध्ये अर्जदार महिलाकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड असेल तर अशा महिलांना सूट देण्यात आली आहे. त्यानुसार आता या योजनेसाठी अर्ज करू शकतील. आणि तिसरा जो बदल मोठा करण्यात आला तो म्हणजे अधिवास प्रमाणपत्राच्या सक्तीचा. त्यात बदल करून आता 15 वर्षापूर्वीचं रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्माचा दाखला यापैकी कोणतेही एक प्रमाणपत्र अर्जदाराकडे असल्यास ते अर्ज करू शकतात. हे 3 बदल करण्यात आलेले आहेत. माहिती कशी वाटली ते कमेंट नक्कीच करा व BBG news Tumsar या चॅनलला सबस्क्राईब करा.